सो आपण लाईव्ह येऊन वाचतो, ज्याला काय अर्थ आहे ते मला माहिती नाही आहे. सो आपण प्रयोगच करत आहोत आणि आपण वाचत आहोत हसरे दुःख हे भा. द. खेरांनी अनुवादित केलेलं, मराठीत अनुवादित केलेलं चार्ली चॅपलिन यांचं आत्मचरित्र. तुम्ही बघू शकता मुखपृष्ठावरती चार्ली चॅपलिनचा फोटोसुद्धा आहे, जो आपण लगेच ओळखतो. आणि चला वाचूयात. आपण आलेलो आहोत साधारणतः 70व्या पाण्याला. सो मी व्हिडिओ ऑफ करते आणि आपली ओळख राहावी किंवा कोण वाचतंय नक्की, हा आवाज कोणाचा आहे हे कळावं म्हणून मी व्हिडिओ ऑन केला. सो वाचताना नेहमी व्हिडिओ ऑफ असतो आणि ऑडिओ ऑन असतो, जेणेकरून मी आणि तुम्ही कॉन्सन्ट्रेट करू शकता. बाय the way, तुम्ही कमेंटमध्ये किंवा लाईव्ह ऐकत असाल तर लाईव्हला नक्की गप्पा मारू शकता, कमेंट करू शकता आणि मी त्याचं उत्तर देणार आहे. मी वाचताना सुद्धा तुमचे मेसेजसुद्धा वाचत असते. चला वाचूयात. व्हिडिओ ऑफ करते. बाय. सो आपला जो चार्ली चॅपलिन आहे तो आणि त्याचा सावत्र भाऊ हे दोघं राहत आहेत त्यांच्या वडिलांकडं आणि त्यांची सावत्र आई त्यांना काही फारशी बरी वागणूक देत नाही आहे, असा हा प्रसंग आहे. तर एक दिवस ती चार्लीची जी सावत्र आई आहे ती साधारणतः नशेत घरी येते आणि मग त्यानंतरचा हा प्रसंग आहे. तर तिच्या त्या हिडीस अवताराकडं बघून चार्ली चांगलाच भेदरला. क्षणाचाही विलंब न करता तो मागे फिरला. काय करावं हे घरमालकिणीला कळेना. ती त्याच्याकडे नुसती बघत राहिली. धाड धाड जिना उतरून चार्ली घराबाहेर पडला. त्याची झोप पुरती उडालेली होती. त्याला आपल्या वडिलांकडे जाण्याची अनावर इच्छा झाली. त्याचे वडील क्वीन्सहेड पबमध्ये नेहमी मद्य घेत बसलेले असायचे. तो गुत्ता घरापासून अर्धा मैल अंतरावर. चार्लीनं त्या दिशेनं आपला मोर्चा वळवला. थोडं अंतर चालून गेल्यावर कोणीतरी लांबून येताना त्याला दिसलं. खांबावरच्या दिव्याच्या उजेडात चार्लीनं आपल्या डॅडींना ओळखलं. ते पुढे आल्यानंतर त्यानं एकदम त्यांचा हात धरला. त्याच्या वडिलांनी त्याच्याकडं चमकून बघितलं. डोळे विस्फारून त्यांनी चार्लीला आश्चर्यानं विचारलं, चार्ली, अरे एवढ्या रात्री तू इथे काय करतोयस? काहीशा नाराजीनं चार्लीनं त्यांना सांगितलं, तिनं मला घरात घेतलं नाही, मला हाकलून दिलं. मग वडिलांच्या मनाचा अंदाज घेत तो भीत भीत पुढे म्हणाला, बहुतेक दारूच्या नशेत तिनं तसं केलं असावं. वडील गुस्साने म्हणाले, असं? चल माझ्याबरोबर, मी पण नशेतच आहे, पण तू काळजी करू नकोस. पिता पुत्र सरळ घरी आले. वडिलांनी बाहेरच्या खोलीचं दार ढकललं. ते उघडलं गेलं. चार्ली बरोबर ते आत गेले. लुईसा समोर फायरप्लेसजवळ उभी होती. तिच्याकडे बघून त्याच्या डॅडींनी करड्या स्वरात विचारलं, तू चार्लीला घरात घेतलं नाहीस का? काय म्हणून? थोडं गोंधळून तिनं त्यांच्याकडे बघितलं आणि एकदम ती त्यांच्यावर खेकसली.
तोच काय, तुम्ही देखील बाहेर चालू लागा. मला तुम्ही कुणी नको आहात. जा, तुम्ही सगळेजण मसनात जा. ते ऐकल्यावर मात्र चार्लीच्या डॅडींचा स्वतःवरचा ताबा सुटला. त्यांचं शरीर रागानं थरथरायला लागलं. आधीच धुंद झालेले डोळे रागानं लाल झाले. जवळच पडलेले कपडे धुण्याचा एक जाडजूड ब्रश त्यांनी उचलला आणि जोरानं लुईसाच्या दिशेनं फेकला. तिच्या तोंडावर तो ब्रश आपटला. लुईसाचं तात्काळ डोळे फिरवले आणि बेशुद्ध होऊन ती अगदी खालीच कोसळली. ते दृश्य पाहून चार्ली भेदरून गेला. आपल्या वडिलांनी असं काय करायला नको होतं असं त्याला वाटत होतं. झालेल्या प्रकारामुळं वडीलही भानावर आले. लुईसाला त्यांनी कॉटवर उचलून ठेवलं, मलमपट्टी केली. ते हबकून गेलेले होते. मद्याचा अंमल उतरला होता. हाय हॅलो गाईज, जे कोणी ऐकायला येत आहेत त्यांचं स्वागत आहे. ऐकत राहा, सबस्क्राईब करा जर तुम्हाला रोज असेच एपिसोड्स बघायचे असतील तर. एवढ्यात सिडने आला. सिडने म्हणजे चार्ली चॅपलिनचा भाऊ बरं का. मग दोघा मुलांना वडिलांनी त्यांच्या खोलीत जाऊन झोपायला सांगितलं आणि ते पुन्हा घराबाहेर पडले. वडील बाहेर पडल्यानंतर सिडनेनं चार्लीला विचारलं, काय झालं रे एवढं मगाशी? चार्लीनं बाहेरच्या खोलीच्या दिशेनं हळूच बघितलं. लुईसाला गाढ झोप लागली होती. आपल्या मुलाला तिनं कुशीत घेतलं होतं. मद्याच्या प्रसंगामुळे 4 वर्षांचं ते पोरही अगदी गोंधळून गेलं होतं. पण आता मात्र ते शांतपणानं झोपी गेलेलं दिसत होतं. त्या दोघांकडे बघून चार्लीनं मग सिडनेच्या कानाजवळ आपलं तोंड नेलं. त्याच्या कानाला लागून तो हळूच म्हणाला, डॅडींनी तिला ब्रश फेकून मारला, ती बेशुद्ध पडली होती. सिडनेनं विचारलं, का, काय झालं असं? ती मला घरात घेत नव्हती. डॅडींना पण ती नाही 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 ते बोलली, चालते वा म्हणाली. सिडने एकदम म्हणाला, हां, आत्ता आलं लक्षात. आज सकाळीच त्यांचं भांडण झालं होतं, कारण डॅडींना त्यांच्या भावाला भेटायला जायचं होतं. त्यांच्या भावाची लॅम्बेथच्या परिसरात काही पब्लिक हाऊसेस आहेत ना, ते खूप श्रीमंत आहेत. मला माहिती आहे ते. बरं मग? मग काय, डॅडींचं त्यांच्याकडे जाणं लुईसाला पसंत नव्हतं. एवढ्या कारणावरनं त्यांची सकाळी सकाळी चांगली चुंपली. मग आपल्या मुलाला घेऊन लुईसा सकाळीच बाहेर पडली होती आणि डॅडी आपल्या भावाकडे निघून गेले. चार्लीनं एकदम विचारलं, पण तू कुठं गेला होतास? सिडने म्हणाला, सकाळी फुटबॉल खेळून दुपारपर्यंत इथे आलो, पण इथं कोणीच नव्हतं. तुझ्यासाठी तर मी आलो होतो. तू बाहेर गेल्याचं मालकीणबाईंनी सांगितलं. मग केनिंग्टन रोडवर मी तुला खूप शोधलं, पण तू कुठेच दिसला नाहीस. मग असाच भटकत भटकत आपला वेळ काढला. मग त्यानं चार्लीला एकदम विचारलं, तू काही खाल्लंस की नाही? चार्लीनं सिडनेकडं व्याकुळ नजरेनं बघितलं. त्याचे नेत्र पाणावले होते. जे ओळखायचं ते सिडनेनं ओळखलं. त्यानं चार्लीला मिठीत घेतलं, त्याला थोपटलं, त्याला धीर देत म्हणाला, अरे मी पण उपाशी आहे सकाळपासून, पण आता भूकच मेली आहे बघ. तुझ्यासाठी कपाटात बघू का? काही असेल का तिथं खायला? चार्ली म्हणाला, नको नको, माझीही भूक आता मेली आहे. सीड खायला मिळालं नाही म्हणून मला वाईट नाही रे वाटत, पण लुईसाजवळ काडीचीही दयामाया नसावी या गोष्टीचं मला फार दुःख होतं. नोकरांना देखील पुरेसं खायला देतात, आपण तर इथे नोकरांसारखे राबतो, ती आपल्याला पगार थोडाच देते, मग निदान खायला द्यायला काय झालं? सिडने म्हणाला, अरे त्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. खायचं राहू दे, मागच्या आठवड्यात तिनं आपल्याला घरात तरी घेतलं होतं का? रात्रभर आपण बाहेरच झोपलो. चार्ली लगेच म्हणाला, हो ना, पोलिसांनी आपल्याला घरात घ्यायला लावलं. लुईसाच्या कढण्याचा आवाज आला तेव्हा त्या दोघांनी कुजबूज एकदम थांबवली, पण लुईसा झोपेतच होती. चार्ली हळूच सिडनेला म्हणाला, मला आपल्या ममाची खरंच फार आठवण येते. तिच्या आठवणीनं रात्री लवकर झोपही लागत नाही. मला तिच्याकडे जावंसं वाटतं. ती वेडी झाली असली तरी माझ्यावर प्रेम करील, माझ्या केसातनं नेहमीप्रमाणे हात फिरवील. सिडने म्हणाला, मलाही तिच्याकडे जावंसं वाटतं. आपल्या मनातून तशी जोरदार इच्छा करूयात. ममा आपल्याला नेहमी येशूचं म्हणणं सांगायची, तुम्ही मनापासून इच्छा केली तर ती तुमची इच्छा पूर्ण होते, असं येशूचं सांगणं असायचं. मग आपली इच्छा का नाही पूर्ण होणार? दोघांनाही आपल्या आईकडे जाण्याची तीव्र इच्छा होती. ती इच्छा पूर्ण करणं येशूच्या हातात होतं. मध्यरात्रीचे 3 वाजून गेले होते. दोघांचेही डोळे लाल झाले होते. झोपायचं म्हटलं तरी झोप येत नव्हती. शेवटी सिडने उठला आणि बाहेरच्या सोफ्यावर झोपायला गेला. जाताना त्यानं चार्लीच्या गालाचा मुका घेतला आणि म्हणाला, चार्ली झोप आता, आपण दोघेही खूप दमलो आहोत. सिडने गेला तेव्हा चार्लीनं कुशीवर तोंड वळवलं, परंतु रिकाम्या पोटी त्याला लवकर झोप येणं शक्यच नव्हतं. चार्ल्स चॅपलिन यांचं लुईसाशी भांडण होऊन आता एक आठवडा उलटून गेला. या 8 दिवसात सारं काही सुरळीत झालं होतं. त्या दोघांचाही राग ओसरला होता. त्या दोघांची नेहमी भांडणं व्हायची, पण त्यांचं परस्परांवर प्रेमही होतं. रात्री थिएटरमध्ये जाताना ते लुईसाला जवळ घ्यायचे आणि प्रेमानं तिच्या कपोलावर आवेगानं ओठ टेकायचे. रविवारी सर्वांबरोबर ते एकत्र न्याहारी करायचे. त्या रविवारी न्याहारीच्या वेळी ते गप्पा गोष्टी करण्यात रंगले होते. सिडने आणि चार्ली त्यांचं बोलणं मन लावून आपले ऐकत होते. त्या दिवशी ते लुईसाला नाटकातल्या गमती सांगत होते. सांगताना अभिनयसुद्धा करत होते. त्यांची प्रत्येक हालचाल चार्ली मनात अगदी टिपून ठेवत होता.
बघता बघता त्यांनी आपल्या डोईला टॉवेल गुंडाळला आणि ते मुलांच्या मागे पळापळ करू लागले. त्यांच्या मागे पळताना म्हणत होते, मी तुर्की राजा रुबर्ब आहे. पळताना मुलं हसत सुटली. खेळून झाल्यावर ते मुलांना म्हणाले, अरे तुमचं न्याहारीत लक्ष नाही. चार्ली हसून म्हणाला, डॅडी न्याहारी रोजचीच आहे, आम्हाला आणखी काहीतरी गंमत करून दाखवा ना. त्यांचे डॅडी त्यांना म्हणाले, मला उद्या दौऱ्यावर जायचंय. 4-5 दिवस सारखे प्रयोग आहेत. आता असं काही केलं तर दमून नाही का जाणार मी? परत आल्यावर खूप काही करून दाखवीन. मग ते लुईसाला म्हणाले, मी उद्या बाहेरगावी जातोय, मुलांकडे नीट लक्ष ठेव, त्यांच्या खाण्यापिण्याची चांगली काळजी घे, त्यांच्यावर रागावू नकोस. लुईसानं संमतीदर्शक मान हलवली. चार्ल्स दुसऱ्याच दिवशी दौऱ्यावरून निघून गेले. मुलं शाळेत गेली. लुईसा नित्याची कामं करायला लागली. तिचं काम चाललं असताना दारात एक पत्र येऊन पडलं. लुईसानं ते चटकन उचललं आणि वाचायला लागली. पत्र वाचताना तिचा चेहरा अगदी खुलला. हॅना वेड्यांच्या इस्पितळातून मुक्त झाल्याची बातमी त्या पत्रात होती. लुईसाच्या दृष्टीनं ती सुवार्ताच होती. हॅनाच्या दोन मुलांच्या कटकटीतनं ती मुक्त होणार होती. केव्हा एकदा मुलांना ही बातमी सांगते असं तिला होऊन गेलं. तिच्या दृष्टीनं आता तिच्यासमोरचे सारेच प्रश्न मिटणार होते. संध्याकाळी दोन्ही मुलं शाळेतनं घरी आली. लुईसानं दारातच त्यांचं स्वागत केलं. त्यांना बघतच म्हणाली, तुम्हाला आज मी फार आनंदाची बातमी सांगणार आहे. चार्ली उत्साहानं म्हणाला, मम्मा संबंधी? तू कसं काय ओळखलंस? चार्ली काही सांगणार तेवढ्यात सिडनेच म्हणाला, तिच्या भेटीइतका दुसरा कोणता आनंद आम्हाला होणार आहे? यावर लुईसा काहीही बोलली नाही. ते पत्र आल्याचं तिनं सांगितलं. म्हणाली, तुमच्या मम्माची प्रकृती सुधारली आहे, केनहिल हॉस्पिटलमधनं तिला सोडलंय, लवकरच ती इथं येईल आणि तुम्हाला घेऊन जाईल. ते ऐकल्याबरोबर चार्लीनं सिडनीला एकदम मिठी मारली. दोघांच्याही नेत्रात अगदी आनंदाश्रू उभे राहिले. लुईसा गोंधळून जाऊन त्यांच्याकडे बघत होती. काय बोलावं हे तिला समजेना. मग काहीतरी बोलायचं म्हणून ती म्हणाली, चला आता आत, तुम्ही दमला असाल, दप्तर ठेवा आणि खायला या, भूक नाही का लागली? लुईसाच्या बोलण्यावर दोघेही भानावर आले. आज ही बोलणारी व्यक्ती वेगळीच आहे का असा संभ्रम त्यांच्या मनात निर्माण झाला. परंतु नंतर त्यांच्या ध्यानात आलं, हॅनाची मुक्तता झालेली आहे तेव्हा या दोन्ही मुलांची ब्याद लवकरच इथून स्वगृही जाणार हा धूर्त हिशेब लुईसानं आपल्या मनाशी केला होता. म्हणून तिच्या बोलण्यात एवढं लाघव आलं होतं. ही गोष्ट त्या मुलांनी केव्हाच ओळखली. परंतु आपली आई येणार आणि आपल्याला तिच्याकडे घेऊन जाणार या आनंदात मुलं सारं काही विसरली. तिनं केलेला छळवाद विसरली, दुस्वाससुद्धा विसरली.
त्यांनी आपली दप्तरं जाग्यावर ठेवली आणि लुईसाच्या पाठोपाठ ते डायनिंग टेबलावर बसले. खाण्यापिण्याचा प्रश्नच नव्हता. किंबहुना आपण काय खात आहोत हेही त्यांना समजत नव्हतं. आई येणार असल्याची बातमी ऐकून त्यांची भूकच भागली होती. आपली आई केव्हा येते आणि आपल्याला घेऊन जाते असं त्यांना अगदी होऊन गेलं होतं. लुईसाही तिच्या दृष्टीनं त्याच आनंदात होती. 2 दिवसांनी घरमालकीण ओरडतच वर आली. लुईसा, दारात कोणीतरी बाई आलीये. सिडने चार्लीबद्दल ती चौकशी करते, बघ बरं. लुईसानं लगेच बाहेर येऊन पाहिलं. हॅनाला तिनं केव्हाच ओळखलं. तिनं मुलांना हाक मारली. मुलं समोर येताच ती म्हणाली, तुमची आई आलीये, तुम्हाला घेऊन जायला आलीये. दोन्ही मुलांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. त्यांचा आनंद अगदी गगनातच मावेनासा झाला. ते हरकून गेले. क्षणभर त्यांची मनं बधीर झाली. तेवढ्यात सिडने धाड धाड जिना उतरून खाली गेला आणि दारात उभे असलेल्या हॅनाला त्यानं कडकडून मिठी मारली. चार्लीही त्याच्या पाठोपाठ गेला आणि हॅनाला बिलगला. तिघांच्याही डोळ्यातनं आनंदाश्रू वाहू लागले. सिडनेनं तिला विचारलं, मॉम, तुझी प्रकृती कशी आहे? हॅना आनंदून म्हणाली, एकदम चांगली, अगदी पहिल्यासारखी. काही वेळ थांबून मुलांकडे बघत म्हणाली, मी तुम्हाला न्यायला आले, तुमचं सामान बरोबर घेऊन चला. धावतच मुलं वर गेली. लुईसा दारातच उभी होती. काय बोलावं हा संभ्रम दोघींनाही पडला होता. त्यामुळे त्यांच्या संभाषणाला तोंड काही फुटेना. हॅना घराच्या बाहेरच उभी होती. लुईसाकडं बघून तिनं फक्त मंद हास्य केलं. लुईसाही तिच्याकडं बघून हसली. हॅनाला घरात बोलवावं की नाही या विचारात ती असतानाच मुलं आपापलं सामान घेऊन बाहेर आली. लुईसाला दोघांनी गुड बाय केलं आणि लुईसानंही दोघांना प्रेमानं अगदी निरोप दिला. मुख्य म्हणजे सिडनेशीही ती प्रेमानं बोलली. आता त्याचा तिरस्कार करण्याचं कारणच संपलं होतं. चार्ली खालच्या आवाजात लुईसाला म्हणाला, डॅडींना पण आमचा गुड बाय सांग हा, अगदी नक्की. आपल्या आईबरोबर दोघेही जायला निघाले. केनिंग्टन रोडवरच्या 287 क्रमांकाच्या घराचं बाहेरचं लोखंडी दार त्या दोघांनी उघडलं आणि हॅनाबरोबर ती दोन्ही मुलं घराबाहेर पडली. चालताना चार्ली थांबला. मागे वळून त्यानं त्या घराच्या खिडकीकडं नजर टाकली. जणू त्या घरातल्या साऱ्या आठवणी त्यानं आपल्या नजरेनं अंतकरणात सामावून ठेवल्या. सिडनेही थबकला. चार्लीच्या खांद्यावर त्यानं हात टाकला आणि मग वळून तो आपल्या ममाबरोबर चालायला लागला. कुठे कुठे का असेना, ह्या दुःस्वप्नापासून ती मुलं या क्षणी तरी बाहेर पडली होती, एवढी गोष्ट मात्र खरी.